लोकसभेची आचारसंहिता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे जे आमदार आहेत बच्चू कडू यांनी घोषणा केलेली आहे, मी खासदार हे अभियान ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवणार आहेत. भाऊ, नेमकं हे अभियान काय आहे आणि ही वेळ तुमच्यावर का आलेली आहे?
वेळ याचा विषय नाही, आमच्या डोक्यात असं आहे, मी बऱ्याच वर्षापासून विचार करत होतोय का आपण जेव्हा मतदान करतोय ते मतदान आपल्यालाच भेटते का नाही भेटत, हा मूलभूत अधिकार सामान्य मतदाराचा आहे, तो त्याला भेटला पाहिजे, एवढाच आमचा विषय आहे. आणि यासोबत शेतीमालाचे पडलेले भाव असेल, घरकुलाचा प्रश्न असेल, मजुरांचे प्रश्न असेल, यावर चिंतन मंथन आणि या निवडणुकीत ते विषय मुद्दे अगदी मुद्द्यावर बोललो पाहिजे आणि मग त्यासाठी आम्ही हे अभियान राबवतो आहे. त्याचं कारण एक असं आहे का एकतर युती हे जे काही घटक पक्ष आहे त्याला न विचारणे आणि मग आम्ही असं ठरवतो का ठीक आहे नका विचारू, आम्ही जनतेसमोर जाऊ हे मुद्दे घेऊन.
एकूण यापूर्वी तुम्ही लोकमतसोबतच बोलले होते की या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जो आहे तो प्रहारचा होणार आहे आणि आता तुम्ही ही जी कारणं सांगितली आहे ही तुमची छुपी खेळी तर नाही?
याला छुपी खेळी थोडी म्हणते का, हे तर स्पष्ट खेळी आहे, इतकं आमने सामने सांगून राहिलो आहे स्पष्ट. याच्यातून काही खेळ्या झाल्या तर त्याच्यात छुपी करू एखादी.
तर एकूणच काहीतरी होण्याची दाट शक्यता असं तुमचं सांगणं आहे?
नाही नाही, काहीतरी होणार असं काही भविष्य भकीत मी करणार नाही. झालं तर तुम्हाला माहीत पडेल, तेव्हा माझ्याजवळ तुम्ही ये जा, तेव्हा सांगेन मी.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता तोंडावर आलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर तुमचं काही महायुतीशी बोलणं झालेलं आहे, तुमची नेमकी भूमिका काय राहणार आहे?
मी स्वतःहून बोलण्याची काही माझी मानसिकता नाही आहे. आमचं अभियान आहे, आम्ही मनके राजा आहे, आम्हाला आमचा कोणी नेता गीता थोडा आहे काही, आमच्या डोक्यात आलं निघालो आम्ही. कोण रोखू शकते?
बारामतीमधून विजय शिवतारे जे आहेत ते लोकसभा लढणार आहेत, त्या बाबतीत तुमची भूमिका काय असणार आहे?
देव पाठिंबा आली वेळ आली तर.
तर हे होते आमदार बच्चू कडू. म्हणजे बारामतीमधून लोकसभेसाठी जे विजय शिवतारे उमेदवार राहणार आहेत त्यांना पाठिंबा देण्याचं आमदार बच्चू कडू यांनी स्पष्ट केलेलं आहे. अवकाश बोरसे, Lokmat डिजिटल, amravati.
या फाईल.